लाडकी बहीण योजनेच्या संबंधित आपण काल पाहिलं आहे की काल पंचवीस सप्टेंबर बुधवार रोजी जवळपास साडेनऊ वाजल्यापासून बऱ्याचशा माता भगिनींना त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात झाली. पण काही माता भगिनींच्या तोंडावर जे आहे चेहऱ्यावर हसू होतं, तर काही माता भगिनींच्या चेहऱ्यावर काल नाराजी पण होती. आता लक्षात ठेवा, नाराजीचे कारण वेगवेगळे आहेत. जसं की त्यांना पंधराशे रुपये का मिळाले नाही परत, पूर्वी तीन हजार मिळाले मग आता पंधराशे रुपये का मिळाले नाही, किंवा मला सर आतापर्यंत एकही रुपया नाही मिळाला, माझ्या शेजारणीला तर मिळाला सर, माझ्या मैत्रिणीला तर मिळाला सर, मग आम्हाला का नाही मिळाले? तर यासाठी तुम्ही मला प्रचंड कमेंट बॉक्स अक्षरशः भरून टाकला आहे. इतके सारे प्रश्न विचारलेत तुम्ही, कारण तुम्हाला खात्री आहे की सर आमच्या प्रश्नांचे आज ना उद्या उत्तरं देणार आहेत आणि त्यावरच माझं काम चालू आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओला थोडा उशीर पण झाला, क्लिअर. पण एक लक्षात ठेवा की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती देणार बरं का, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. इतकी महत्त्वाची माहिती असणार आहे की तुमच्या मनातले बरेचसे प्रश्न आता इथेच याच व्हिडिओमध्ये संपणार आहेत. त्यामुळे सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुमच्या कुठल्याही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला त्याचे उत्तर देणार आहे. या व्हिडिओमध्ये मी कमेंट बॉक्सचे उत्तर द्यायलो आहे. तुम्हाला आजच एक नवीन दुसरा व्हिडिओ दिसेल आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर देताना दिसेल, क्लिअर. त्यामुळे आता पहिला मुद्दा काय आहे की जे असे काही मी मुद्दे सांगणार ज्याच्यामुळे तुमचे बरेचसे काही प्रश्न आहेत त्याचे उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत, क्लिअर. आता बघा पहिला मुद्दा, पहिला मुद्दा हा आहे की तीन हजार रुपये आम्हाला पूर्वी मिळाले होते, म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे. पण सर आता आम्हाला जे दीड हजार रुपये होते म्हणजेच कुठल्या महिन्याचे, सप्टेंबर महिन्याचे, तर ते आले नाही. तर याचं कारण काय ते आम्हाला सांगा पहिलं, कारण अशा प्रकारचा प्रश्न खूप साऱ्या माता भगिनींचा आहे. तर बघा, पूर्वी तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे मिळून तुम्हाला तीन हजार रुपये मिळाले होते, बरोबर. पण आता तुमचं म्हणणं आहे की सप्टेंबरला मला पंधराशे रुपये मिळायला पाहिजे होते, का नाही मिळाले? तर याचं उत्तर साधं सिंपल आहे की बघा, ज्या लोकांना जून जुलैमध्ये फॉर्म सॉरी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते, पण काही कारणास्तव त्यांना पैसे वेळेवर मिळाले नव्हते, म्हणजे जसे तुम्हाला तीन हजार मिळाले होते त्यांना नव्हते मिळाले, तर त्या लाभार्थ्यांना पहिले पैसे देता आले पाहिजे, त्यांना पहिला त्याचा लाभ देता आला पाहिजे. यासाठी सरकारने मला असं वाटतं की यावेळेस पहिल्यांदा त्यांना पैसे दिलेत बघा, म्हणजे कुणाला, ज्यांना एकही रुपया मिळाला नव्हता आतापर्यंत तशा माता भगिनींना. मग काय झालं की त्यांना डायरेक्ट साडेचार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये आल्याचा दंदशी मोबाईलमध्ये मॅसेज पडला की तुमच्या खात्यात साडेचार हजार रुपये क्रेडिट झाले. हे लाडकी बहीण योजनेची कमाल, बरोबर. त्यामुळे साडेचार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये आल्याचा त्यांना मॅसेज आला. मला तर असं वाटलं की पहिल्यांदा तीन हजार होतील, तीन हजार रुपये मिळतील आणि त्यानंतर परत दीड हजार रुपयाचा मॅसेज येईल, पण असं न घडतं, असं नाही घडलं, तर डायरेक्टच त्यांना साडेचार हजार रुपयाचे त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट झाले.
पण जे दीड हजार रुपये ज्यांना ज्यांना अपेक्षित होते की सप्टेंबरचे आम्हाला मिळायला पाहिजे होते, तर त्यांना मी अशी खुशखबर सांगतोय की तुम्हाला येत्या काही दिवसामध्येच तुम्हालाही तुमचे पैसे मिळणार आहेत. हे कोण सांगणार नाही तुम्हाला. तुम्हालाही दीड हजार रुपये तुमचे या सप्टेंबर महिन्याचे मिळणार आहेत, त्यामुळे कुठल्याही माता भगिनींनी काळजी करायची नाही. हा झाला पहिला मुद्दा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की सर आम्हाला दीड हजार का नाही आले, आणि आता आम्हाला कळालं की पहिल्या लाभार्थी ज्यांना काहीच मिळाले नव्हते त्यांना पैसे देणं चाललेत पहिल्यांदा, त्याच्यानंतर आम्हाला पैसे काय उडणार नाही, टेन्शन करू नका, टेन्शन घेऊ नका, तेवढी तरतूद सरकारने केलेली आहे. आता दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा बघा की सर आता हे झालं की दीड हजार का नाही मिळाले त्यांच्यासाठी, पण आता आमचं तर संपूर्ण क्लिअर आहे, पण आम्हाला एकही रुपया नाही मिळाला, मग याचं काय? तर त्याचं उत्तर आता एकाच शब्दात सांगतो आहे. जेवढं माझं नॉलेज आहे, जेवढी मला माहिती आहे त्याच्यानुसार जर बघा, जर तुमची D B T direct benefit transfer म्हणजेच आधार सीडिंग ही जर सप्टेंबर महिन्यामध्ये झालेली असेल, जर आधार सीडिंग म्हणजे डी बी टी तुमची सप्टेंबर महिन्यामध्ये झाली असेल, म्हणजे समजा उदाहरणासाठी दोन सप्टेंबर, उदाहरणासाठी साठी पाच सप्टेंबर, दहा सप्टेंबर, बारा सप्टेंबर, कुठली पण असू द्या डेट या सोडून, म्हणजेच काय सप्टेंबर महिना, सप्टेंबर महिन्यामध्ये जर तुमची डी बी टी झाली असेल तर सर्व माता भगिनींना सांगतो आहे, हे कोणीच सांगणार नाही तुम्हाला, मी आत्ताच सांगतो आहे, खात्रीनं सांगतो आहे, कोणीच सांगणार नाही, तर त्यांना पैसे मिळाले नाहीत आत्ता, म्हणजे काल पैसे त्यांना मिळाले नाही. आता तुमचं असं म्हणणं असेल की सर मला मिळाले, तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला माहिती टाका, तुमचा जिल्हा, तुमचा फॉर्म कधी मंजूर झाला होता, डी बी टी कधी झाली ती, ही मला माहिती कमेंट बॉक्समध्ये द्या. पण माझ्या माहितीस्तव ज्यांचं सप्टेंबरमध्ये डी बी टी झालं होतं त्या माता भगिनींना साडेचार हजार रुपये काय, त्यांना एक रुपयाही मिळालेला नाही. विषय क्लिअर. आता राहिला मुद्दा मग मिळणार की नाही सर त्यांना? शंभर टक्के मिळणार आहेत. एकदम खुश खबर सांगतोय परत, शंभर टक्के मिळणार आहेत. अशी माहिती तुम्हाला कोण सांगणार नाही. क्लिअर. आपला कमेंट बॉक्स भरून पडला आहे की सर माझा दोन सप्टेंबरला बघा, मला दोन सप्टेंबरवाल्याशी बोलणं झालं, डी बी टी झाली ती त्यांची, त्यांना पण पैसे नाही आले. पाच सप्टेंबरला त्यांची डी बी टी झाली, त्यांना पण पैसे नाही आले. दहा सप्टेंबरला डी बी टी झालेली एकाची, त्याला पैसे नाही आलेले. फॉर्म अप्रुव्हल नाही म्हणतोय मी, फॉर्म तर अप्रुव्हल झालाच होता, पण डी बी टीच राहिली होती. पण डी बी टीमुळे पण जे आहे, हालाकी डी बी टी लागतीच, तुम्हाला माहिती आहे, डी बी टी असल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये पैसे येत नाहीत, पण डी बी टी अगोदर बी करू शकता तुम्ही, पण त्यांचे फॉर्म पण मंजूर आहे आणि डी बी टी पण झाली आहे, पण सप्टेंबरमधला दिवस उजाडला आहे डी बी टीसाठी, त्यामुळे त्यांना कालच्या दिवशी साडेचार हजार रुपये तर सोडाच, एक रुपया पण आला नाही.
आता महत्त्वाचा प्रश्न, याच्यापैकी तुम्ही आहात का? तुमची डी बी टी सप्टेंबर महिन्यामध्ये झालेली आहेत का? असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, सर खरं आहे तुमचं म्हणणं, आत्ता मला पटलं आहे, सप्टेंबरमध्ये माझी डी बी टी झालेली आहे, त्यामुळे कदाचित मला पैसे मिळाले नसतील. आता राहिला मुद्दा की मिळणार की नाही. कसं काय मिळणार नाही सांगा ना. तुमचा फॉर्म ज्या दिवशी अप्रुव्हल झाला त्या दिवशी तुम्ही लाभार्थी ठरला, बरोबर की नाही? लाभार्थी ठरला ना तुम्ही. आणि जर लाभार्थी ठरला असतील तर तुम्हाला फॉर्म, तुम्हाला जे पैसे आहेत तर ते सरकारला देणंच आहे, बरोबर? सरकारला पैसे देणंच आहे तुम्हाला, लाभार्थी आहे ना तुम्ही, लाभार्थ्याला पैसे देणं आहेत. पण मग आता मुद्दा आहे की हे जे सप्टेंबरचे लोक आहेत ना, सप्टेंबरचे सप्टेंबरचे लाभार्थी आहेत, तर तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये थोड्याच दिवसामध्ये तुम्हालाही पैसे, तुमचे सप्टेंबरवाले लोकांनाही पैसे हळूहळू हळूहळू तुम्हाला दिसतील. थोडंसं जरा संयम ठेवा, पण मात्र तुम्हाला पैसे येतील. म्हणजे सप्टेंबरमध्ये जे आहे डी बी टी केलेले अशा लोकांना पण जे आहे पैसे भेटणार, म्हणजे त्यांचा ऑलरेडी सप्टेंबरच्या अगोदर ऑगस्टमध्ये जे आहे त्यांचा फॉर्म काय होता रे, मंजूर मंजूर होता, तरी पण त्यांना पैसे भेटणार. किती? एक रुपया पण भेटणार, झिरो झिरो रुपया भेटायला, झिरो. क्लिअर? मग पैसे कुणाला भेटले? पैसे ज्यांचं सप्टेंबरच्या अगोदर डी बी टी आहे त्यांना भेटले. मग आता इथे भेटणार की नाही? तर भेटणार आहेत, शंभर टक्के भेटणार आहेत. काय शंभर टक्के भेटणार आहेत, पण एक सिस्टमॅटिक पद्धतीने. क्लिअर? सिस्टमॅटिक पद्धतीने भेटायला आहेत. जेवढी माझ्यापर्यंत माहिती येते आहे, जेवढं मला कळतं आहे त्याच्यानुसार सप्टेंबरमधल्या लोकांना डी बी टीवाल्यांना पैसे भेटणार. आता तुमचा दुसरा प्रश्न असा असू शकतो की सर हे झालं तुमचं की डी बी टी नसल्यामुळे आम्हाला सप्टेंबर सप्टेंबरमध्ये डी बी टी उजाडल्यामुळे कदाचित पैसे भेटणार, आणि माझी पण सर आता माझ्या लक्षात आलं की माझीही डी बी टी सप्टेंबरमध्ये उजडली होती, त्यामुळे कदाचित मला त्यामुळे पैसे नसते आले, पण पैसे येणार आहेत, काळजी करायची नाही. आता आणखी दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सर मी फॉर्मच भरला आहे सप्टेंबरमध्ये, मी फॉर्मच भरला आहे सप्टेंबरमध्ये, तर मग माझं काय? क्लिअर? आता यावर स्पष्टपणे सांगतो आहे, आदितीताई तटकरे आपल्या महिला व बाल विकास मंत्री यांनी स्वतः सांगितलं होतं ना की सप्टेंबरच्या पण जवळपास वीस पंचवीस तारखेच्या लोकांना पण पैसे मिळतील एकोणतीस तारखेपर्यंत, महिन्याच्या शेवटपर्यंत. पण अगोदरच जे आहे पंचवीस तारखेपासूनच जे आहे म्हणजे पंचवीस सप्टेंबरपासूनच जे आहे वितरण सुरू झालं पैसे मिळायचं. त्यामुळे येणाऱ्या टायमामध्ये काल पैसे भेटले म्हणजे काय आज येणार नाही का? नाही, पैसे मिळत राहणार आहेत. जशी लाभार्थ्यांची यादी जिथे जसे ते पैसे वरून सोडणार तसे तसे तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. सप्टेंबरमध्ये जरी तुमचा फॉर्म भरला असेल तरी तुम्हाला पैसे येऊ शकतात, पण येतीलच आणि कोणत्या तारखेला येतील हे मात्र मी तुम्हाला कन्फर्म सांगू शकत नाही आत्ता तरी सध्या. त्यामुळे आपल्याला थोडंसं वेट अँड वॉच करणं लागेल आणि काही काळाच्या नंतरच आपल्याला क्लिअर होऊन जाईल की सप्टेंबरमध्ये फॉर्म माझा मंजूर झाला होता, सप्टेंबरमध्येच माझी डी बी टी झाली होती आणि सप्टेंबरचे पैसे पण मला सप्टेंबरच्या महिन्यातच मिळतात का काय, या गोष्टीचं उत्तर आणखी उलगडायचं बाकीच राहिलं बघा.
क्लिअर? त्यामुळे सप्टेंबरमध्ये असं कोणी आहे का की ज्याचा फॉर्म सप्टेंबरमध्येच मंजूर झाला आणि त्याचा डी बी टी पण सप्टेंबरमध्येच झालेला आहे, फॉर्म पण सप्टेंबरमध्येच मंजूर झालेला आहे आणि त्याला सप्टेंबरचे पैसे मिळालेले आहेत? एक व्यक्ती आहे का? कमेंट बॉक्समध्ये सांगा. कमेंट बॉक्समध्ये सांगा मला की सर माझं डी बी टी सप्टेंबरमध्येच झालं, फॉर्म पण सप्टेंबरमध्येच भरला होता आणि मला दीड हजार रुपये मिळाले. कारण ऑब्व्हियसली तुम्हाला मागचे तीन हजार नाही मिळणार ना मग, बरोबर? असे कोणी आहे का मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. क्लिअर? तुमची डी बी टी कधी झाली ती, फॉर्म कधी मंजूर झाला, सप्टेंबरमध्ये झालता का असेल आणि असं असून पण तुम्हाला पैसे मिळाले तर मला सांगा. माझ्या मते असे निघणार नाहीत शक्यतो, येणाऱ्या टायमात निघणार, काही दिवसाच्या नंतर असे प्रचंड निघतील. पण आज कालच्या तारखेहून तर आपल्याला कळायला आहे की असे लोक कमी आहेत, मला तर एक पण नाही सापडला. क्लिअर? त्यामुळे आपण बघूयात येणाऱ्या टायमामध्ये ऑब्व्हियसली तुम्हाला भेटणार. काळजी कोणी करायची नाही बरं का, लक्षात ठेवा, कोणी काळजी करायची नाही, तुम्हाला पैसे भेटणार, आज ना उद्या पैसे मिळतील, काळजी करायची नाही. आता राहिला मुद्दा की काही लोकांचा असा पण प्रश्न आहे बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की सर आम्ही ना पूर्वी काय केलं होतं बघा, पूर्वी आम्ही जॉईंट अकाउंट दिलं होतं आणि जॉईंट अकाउंटला आम्हाला पैसे मिळाले, पण आत्ता कसं होणार आमचं? आत्ता नाही मिळणार. आत्ता तुम्हाला ज्या व्यक्तीच्या नावावर खातं आहे, फॉर्म आहे सॉरी, त्याच व्यक्तीच्या नावाने तुम्ही खातं खोला. जॉईंट अकाउंट नाही, म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीच्या नावाने एखादी लेडीज आहे, एखादी माता भगिनी आहे, तिच्या नावाने फॉर्म भरला आहे आणि तिच्या पतीच्या नावाने किंवा कोणाच्या इतर लोकांच्या नावाने किंवा जॉईंट अकाउंट असेल तर नाही चालणार, तिच्याच नावाचं अकाउंट पाहिजे. क्लिअर? तोही एक मुद्दा आहे. म्हणजे दोन तीन मुद्दे मला तुम्हाला प्रकर्षानं सांगायचे त्या व्हिडिओमध्ये, मी आणखी डिटेलमध्ये बोलणार आहे येणाऱ्या व्हिडिओमध्ये. पण इथे तुम्हाला सांगितलं आहे दीड हजार ज्यांना ज्यांना मिळाले नाही त्यांनी काळजी करायची नाही. पहिले जे जुने राहिले होते लोक, ज्या माता भगिनींना पैसे मिळाले नव्हते त्यांना पहिले पैसे दिले आहेत, त्यामुळे तुम्हाला पण पैसे मिळणार आहे सप्टेंबरमधले, काळजी करायची नाही. ज्यांना पहिले पैसे मिळाले त्यांच्या बाबतीत बोलतो आहे. त्यानंतर ज्यांना एकही रुपया नाही मिळाला त्यांनी त्यांची डी बी टी चेक करा बघा, पहिली डी बी टी सप्टेंबरमध्ये तर नाही ना, हे चेक करा. तिसरा मुद्दा मी तुम्हाला हे बी सांगितलं आहे की जे कोणी लाभार्थी आहेत सप्टेंबरमध्येच फॉर्म भरला आहे, सप्टेंबरमध्येच मंजूर झाला आहे, तर अशा लाभार्थ्यांना काल जे आहे किंवा आज पैसे मिळाले आहेत का, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तर माझं असं मत आहे की मला तरी ॲज असं कोणी सापडले नाही आतापर्यंत. सप्टेंबरमध्येच फॉर्म भरला आणि सप्टेंबरमध्येच मंजूर झाला. हालाकी असं लवकरच तुमच्या कानापर्यंत अशी गोड खबर येईल की सप्टेंबरमध्येच मंजूर झाला, सप्टेंबरमध्ये डी बी टी झाला आणि सप्टेंबरमध्येच पैसे मिळाले. फक्त थोडंसं आपल्याला वेट करणं लागेल. आता या मधल्या टायमामध्ये बघा बऱ्याचशा माता भगिनींचा आणखी एक असा प्रश्न आहे की सर सर्व झालं हो, तुम्हाला काय सांगायचं सप्टेंबरच्या अगोदरच, पण तरी पैसे नाही मिळाले. तर मी जे मुद्दे सांगतो ते तुमचे क्लिअर आहेत का एकदा चेक करा आणि त्यानंतर या व्हिडिओमध्ये मी थांबणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जे काही तुमचे प्रश्न आहेत तर त्याचा प्रश्नाचा उत्तराचा जो मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे तो मी व्हिडिओ जे आहे तुम्हाला थोड्या वेळाने वगैरे मी तुम्हाला यूट्यूबला टाकेल. क्लिअर? बघा काय प्रश्न आहेत, कशामुळे तुमचं जर समजा हे सर्व क्लिअर आहे तरी पण पैसे का नाही आले? पहिलं तर मला तुम्ही जे आहे तुमचा फॉर्म कधी मंजूर झाला आहे हे सांगायचं आहे. म्हणजेच काय पाहिजे मला, तारीख पाहिजे. जर तारीख तुमची जर तारीख तुमची सप्टेंबरच्या अगोदरची असेल तर माझं असं मत आहे की तुम्हाला पैसे आले असतील बघा. क्लिअर? पुढे बघा, जर तुमचं म्हणणं आहे की सर नाही आले तरी पैसे आम्हाला, तर दुसरा मुद्दा येईल मग तुमच्यासाठी, तो म्हणजे काय, डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, ज्याच्याद्वारे तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे येतात. जर या डी बी टीची तारीख या डी बी टीची तारीख जर सप्टेंबरमध्ये सप्टेंबरमध्ये उजडली असेल तर नाही पैसे येणार बघा लवकर. मग येतील पण थोडंसं काही आणखी आपल्याला दिवस वाट पाहायला लागेल, येणार पैसे हो, काळजी करू नका तुम्ही, मी सांगतो तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो येणार, पण थोडंसं वेळ तुम्हाला वेट वा थोडंसं दि काही दिवस तुम्हाला वेट करावं लागणार. तर ही तारीख जी आहे जर ही ऑगस्टच्या अगोदरची असेल, म्हणजे एकतीस ऑगस्टच्या अगोदर असू द्या, क्लिअर, ऑगस्ट महिन्यामधली असेल तर तुम्हाला या महिन्यामध्ये पैसे आत्ताच्या कालच्या तारखेमध्ये येणं अपेक्षित होते. आता तुमचं म्हणणं आहे सर डी बी टीची तारीख पण ऑगस्ट होती हो आणि फॉर्म पण आमचा मंजूर झालेला आहे कधी, ऑगस्टच्या अगोदरच, मग तरी पण आमचे पैसे नाही आले. मग आता पुढे ऐका, जर हे बी ओके आहे, मंजुरी पण मंजूर पण झालेला आहे फॉर्म, तारीख पण तुमची डी बी टीची, इतकं तुम्हाला क्लॅरिटीनं कोणीच सांगणार नाही, कोणीही सांगणार नाही. इथे फक्त तुम्हाला माहिती देत नाही, तुमच्या समस्या सोडवतो मी, काय तुमच्या समस्या आहेत. आणि इथे जे आहे लक्षात ठेवा, एकदम मी जी माहिती सांगतो ना ही संपूर्ण माहिती जी असते विद्यार्थ्यांच्या लक्षात ठेवा, म्हणजे माता भगिनींनो, की तुम्हाला ती उपयोगात यावी, तुम्हाला ती समजावी की अच्छा असं आहे का, मग माझं काय चुकलं आहे एक्झॅक्टली ते कळावं, तशा पद्धतीने मी सांगतो आहे. क्लिअर? पुढे बघा तीन नंबरचा मुद्दा, हे तुमचं क्लिअर होतं. समजा तुमचं म्हणणं आहे की सर माझा फॉर्म मंजूर झाला होता ऑगस्टच्या अगोदरच, माझा डी बी टी पण अगोदरच झालेला आहे सर, मग त्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे स्टेटसचा. स्टेटस स्टेटस कशाचं, तर फॉर्मचं स्टेटस. फॉर्मचं स्टेटस तुमचं रिजेक्ट झालं आहे का ते चेक करायचं आहे एकदा, लॉग इन करून जे आहे चेक करायचं आहे. तुम्ही नारी शक्ती दूतून ॲपहून जर भरला असेल तिथे जाऊन करा, वेबसाईटहून जर तिथे केला असेल तिथे जाऊन करा, अंगणवाडीमधून केला असेल तिथे जा, जर जमत नसेल तर अंगणवाडी सेविकेची मदत घ्या आणि चेक करा की तुम्ही इथे रिजेक्ट तर नाही झाला ना फॉर्मच्या स्टेटसमध्ये, इथे ओके आहे ना, प्रोव्हिजनली वगैरे रिजेक्टचा मेसेज तर नाही आला ना, माझा फॉर्म एकदा मंजूर होऊन परत रिजेक्ट तर नाही झाला ना, काही कागदपत्र असल्या कारण म्हणजे नसल्या कारणामुळे मला माझ्या फॉर्मला प्रॉब्लेम तर नाही आला ना. त्यामुळे तुम्ही एकदा या फॉर्मचं स्टेटस चेक करणं अत्यंत गरजेचं आहे. क्लिअर? अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर बघा बघा फॉर्म मंजूर पाहिजे तुमचा झालेला ऑगस्टच्या नंतर अगोदरच. त्यानंतर बघा, त्यानंतर मी सांगितलं तुम्हाला तारीख बघा तुमची डी बी टीची तारीख कोणची सप्टेंबरमध्ये चालली आहे का, आणि जर जात असेल तर काळजी करू नका, येतील पैसे, नाराज होऊ नका बघा, नाराज बी होऊ नका आणि काळजी बी करू नका, कारण मी इथे त्याच्यासाठीच आहे तुमचे प्रश्न सोडवायला. क्लिअर? काय बी प्रश्न असू द्या ना तुम्ही तुम्ही मला त्याची माहिती सांगा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देईन, तुम्हाला त्या प्रश्नाचं निदान करण्याचा प्रयत्न करेल. क्लिअर? त्यानंतर फॉर्मचं स्टेटस जे आहे ते चेक करायचं आहे, मी तुम्हाला हे पण सांगितलेलं आहे.
आता यानंतर बी तुम्ही जर असं म्हणाल की सर हे संपूर्ण फॉर्मचं हे पण सर्व क्लिअर आहे, हे सर्व सर्व, तर यानंतर तुम्हाला काय करायला पाहिजे? तर माझ्या मते तुम्ही हे सर्व असून पण जर तुम्हाला अडचण येत असेल तर अंगणवाडी सेविकेशी तुम्ही त्यांना विनंती करून तुमची त्यांच्याकडनं जे आहे तुमच्या ज्या काही फॉर्मबद्दलची जी समस्या आहे ते त्यांना त्यांच्याकडनं सोडून घेऊ शकता. कारण ही फायनल ज्याला आपण म्हणूयात अधिकार सरकारने आत्ता सध्या तरी अंगणवाडी सेविकेला, अंगणवाडी ताईला दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे जाऊन जे आणखी मदत घेऊ शकता. आता राहिला मुद्दा की सर हे संपूर्ण हे रिजेक्टचं काय भानगड आहे, हे रिजेक्ट खरंच होऊ शकतो का? तर कोणीच घाबरायचं नाही बघा, लक्षात ठेवा. आपल्या चॅनलला जेवढे सबस्क्रायबर्स आहेत, आपली एक सर्व एक फॅमिली आहे, क्लिअर. तर या फॅमिलीमधला एक बी सबस्क्रायबर घाबरला नाही पाहिजे, एकही व्यक्ती घाबरला नाही पाहिजे, कारण माता भगिनींना तुमच्या हक्काचे पैसे आहेत ते, त्यामुळे तुम्ही घाबरायचे नाही. फॉर्म रिजेक्ट कधी व्हायलेत आणि किती लोकांचे होत असतील? एक टक्का लोकांचे पण होत नसतील. ते पण कशामुळे होत आहेत की समजा काही चुकीचं तुम्ही जे आहे चुकीचे कागदपत्र जर तुमच्याकडनं जोडलं गेलं किंवा तुम्ही चुकीच्या ठिकाणी अपलोड केलं, क्लिअर दिसत नसेल किंवा चुकीची माहिती भरली, चुकून आधार कार्डचा नंबर काही पण असू शकतं, एक्स वाय झेड कारण तसं असेल. किंवा आणखी पण कशाने होऊ शकतं, समजा की तुम्ही पहिल्यांदा एखादी स्कीम आहे ज्याद्वारे तुम्हाला पंधराशे रुपये मिळतात किंवा पंधराशे रुपयापेक्षा अधिक लाभ मिळतो आहे, पण एकदा तुम्हाला हप्ता मिळाला, मग आता नाही मिळेल का, आता मिळेल का, तर कदाचित नाही मिळणार, कदाचित तुमचं जॉईंट अकाउंट होतं का, अशा वेगवेगळ्या छोट्या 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 टेक्निकल्स बाबतीत त्यांचा खूप मोठा असा डोंगर उभा राहील. यापैकी कुठलंही कारण जर असेल तर तुम्हाला रिजेक्ट झाल्याच्या नंतर लक्ष काळजीपूर्वक ऐका बघा, रिजेक्ट झाल्याच्या नंतर तिथे असं एक डोळ्यासारखं चित्र येईल, बरोबर, आणि त्यावर तुम्ही असं बोटाने क्लिक केलं की लगेच तुम्हाला तिथे माहिती ओपन होईल की या या कारणामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. मग त्या गोष्टीमध्ये दुरुस्ती करा, कारण तुम्ही घाबरायची गरज नाही, दुरुस्ती करा. कारण जर का दुरुस्ती करण्यालायक असेल दुरुस्ती करा आणि परत फॉर्म सबमिट करा, पैसे तुम्हाला मिळतील, काळजी करायची नाही. आता राहिला मुद्दा परत परत तोच मुद्दा आपला की सर आमच्या कमेंटचे उत्तरं आम्हाला परत द्या. आता या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा माता भगिनींचे प्रश्नांचे उत्तर त्यांना मिळाले असते, त्यामुळे त्यांच्या मनातली भीती ही झाली असेल कमी. का? कारण त्यांना असं वाटत असेल की अच्छा डी बी टी सप्टेंबरमध्ये माझी झालेली आहे, खरं बोलले सर, मग आता मला भेटतील का नाही, माझा फॉर्म मंजूर सप्टेंबरमध्ये झाला आहे आणि मला असं वाटलं की नाही नाही मला दीड हजार रुपये यायला पाहिजे, पण नाही आले. येणार तुम्हाला पैसे, पण थोडंसं काही दिवस आणखी वेट करायला लागणार, कारण मी पहिल्या दिवसापासून सांगतोय. आणि ज्या वेळेस मला ते कळणार किंवा मला ती माहिती मिळणार की नाही पैसे तुम्हाला सप्टेंबरचे डी बी टीवाले सप्टेंबरमध्ये मंजूर झालेल्या लोकांचे पण जे फॉर्मवाल्यांचे पैसे मिळणं सुरू झाले आहेत, परत तुम्हाला मी लगेच सांगणार की सप्टेंबरचे पण लोकांचे पैसे आलेत, ह्या या जिल्ह्यामधले आलेत, ह्या यावेळेस सप्टेंबरची डी बी टी झाली होती, पण दोन सप्टेंबरला डी बी टी झालेल्या लोकांचे पण पैसे नाही आलेले आहेत, फॉर्म पण फॉर्म मंजूर वगैरे असून पण. क्लिअर. सहा सप्टे सप्टेंबरवाल्याचे पण नाही आलेले आहेत. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन पहा, तिथे पण तशाच प्रकारची माहिती तुम्हाला कमेंट बॉक्स भरलेला असतो.
आता राहिला मुद्दा की या व्यतिरिक्त पण सर माझे काही प्रश्न आहेत, कमेंट बॉक्समध्ये जायचं आहे. व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स असतो, तिथे तुम्ही तुमच्या हाताने मोबाईलमध्ये टाईप करायचं आहे आणि मला सांगायचं आहे की सर मला असा असे माझी प्रॉब्लेम आहे आणि कृपया करून मला रिप्लाय करा. मी तुम्हाला रिप्लाय करणार, त्याच्यासाठीच मी इथे आहे, मी तुम्हाला रिप्लाय करणार आहे. क्लिअर? फक्त किती प्रचंड हजारोच्या संख्येत कमेंट्स आहेत, मग मला सर्वच कमेंट्सला उत्तर देणं हे पॉसिबल होत नाही, तरी पण मी कमेंटला सोडत नाही. तुम्हाला तुमचे उत्तर देण्यासाठी सदैव तत्पर आहे आणि तुमची मदत करण्यासाठी सदैव तत्पर आहे. या व्यतिरिक्त पण जर तुमची काही थोडंफार इकडे तिकडे समस्या जर माझ्याकडनं सोडवली नसेल तर सॉरी, क्लिअर, पण मी तरी पण एकदम जेन्युअनली तुमच्यासाठी मदत करणार आहे. तुम्हाला जे आहे या संपूर्ण जर्नीमध्ये मदत करणार आहे. तुमच्या हक्काचे पैसे तुम्हाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही बी शांत बसायचं नाही, मी बी शांत बसणार नाही. धन्यवाद.